संतभूमी, महाराष्ट्र संतभूमी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी आज आपल्याला ई-पीक पाहणी ह्या ॲप्समध्ये ई-पीक पाहणी कशी करायची हे सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. आता आपण ई-पीक पाहणी ॲप्समध्ये जात आहोत आणि ई-पीक पाहणीमध्ये सध्या प्रॉब्लेम का चालू आहेत हे मी तुम्हाला सांगत आहे. आता नागपूर विभाग आपण निवडला. जे प्रॉब्लेम चालू आहेत त्या सगळ्या प्रॉब्लेमचे सॉल्युशन माझ्याकडे आहे, पण सध्या मी तुम्हाला प्रॉब्लेम सांगत आहे आणि ते प्रॉब्लेमचे सॉल्युशन ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महाराष्ट्र संतभूमी या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला ई-पीकचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व करून तुमची ई-पीक पाहणी पूर्ण करून देणार आहे. उद्यापर्यंत मी तुमची ई-पीक पाहणी पूर्ण करून देणार आहे. तुम्ही फक्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. ई-पीक पाहणीचे प्रॉब्लेम तुम्हाला अडचणी क्लिअर करून देणार आहे. आता सर्व्हरचा थोडा इश्यू आहे. सर्व्हरचा इश्यू आहे सध्या.